कंट्रोल आहे, कंट्रोल.
नंतर धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जेव्हा अंडी
तर मग नमस्कार मित्रांनो, मी Swapnil या युट्यूब चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा वार आहे मंगळवार आणि आपण आता चाललोय अं, Shivtej Mahila Govinda Pathak यांचा सराव बघायला. तर मग आता आपण ऑन the way तिकडे चाललोय आपण. तर मग आता ते लोक यावर्षी सात लावणार आहे. पहिला महि- महिला गोविंदा पथक आहे ज्यांनी सहा लावलेत कडक आणि उतरवलेत. तर मग आता तुम्हाला त्यांची मी प्रॅक्टिस दाखवतो कशी असते आणि कशी नाही, ठीक आहे.
सावकाश, कडक कंट्रोल, सावकाश, कडक कंट्रोल, सावकाश, कडक कंट्रोल, सावकाश, सावकाश, पकड पकडा, पकड पकडा.
तर मग आता हे ट्रिपल एका ट्राय करतायत.
मस्त काढा, व्हेरी गुड. सावकाश, हा व्हेरी गुड. हळूहळू कंट्रोल, सावकाश, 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 कंट्रोल. बस बस, ठीक आहे ठीक आहे, नको उठू, सावकाश, हळूहळू बस. नाही, हा बस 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 बस, सावकाश.
कंट्रोल आहे, कंट्रोल आहे.
कडक हा मस्त. पंधरा, चौदा, तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. सावकाश, हळूहळू कंट्रोल. हळू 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 हळू. खाली कोण राहते? नाही नाही, फक्त बेकी चढेल, बेकी चढे. हा पाय घसरत आहेत सगळ्यांना बाहेर चाललं ना, हे पाय पकडा तिचे. बेकी थांबते थांबते, कंट्रोल. सावकाश सावकाश सावकाश, पाय घसरतायत, सावकाश. हा हळू हळू हळू, कंट्रोल कंट्रोल, सावकाश. झालं, कंट्रोल करा. राहा कडक कंट्रोल मध्ये. हा जरा इथे उभी राहा, त्या इथे उभी राहा, तू मागे मागे ये. इथं उभी राहा, बरं इकडे या इकडे, त्या इथे उभी राहा, उभी राहा त्या चौकीवर. हे आधी आधीची आली, आधीची हळू जाय, राजूच्या आणि वरून जायचं. आणि वरून जायचं.
जवळ वा, जवळ वा सगळ्यांनी.
सावकाश, थोडं सावकाश, कंट्रोल. हा, सावकाश, कंट्रोल. हा, सावकाश. हा, कडक, मस्त. जा कडक वरती. हा, जा. पंधरा, चौदा, तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. सावकाश, हळूहळू उतरायचे. कंट्रोल, कंट्रोलिंग मध्ये कंट्रोल. सावकाश, सावकाश. हा, पडापडी नको. हा, हे कडक. हा, शेतवायचे सावकाश, कंट्रोल, सावकाश. हा, कडक, कडक, कडक. हा,
आतमध्ये वा, ए आतमध्ये वा.
जा कडक. हा, सावकाश, पडापडी नको. कंट्रोल, कडक, कडक, कंट्रोल, सावकाश. व्हेरी गुड, मस्त, कडक आहे, कडक, मस्त, व्हेरी गुड. सावकाश, कंट्रोल, व्हेरी गुड, मस्त, कडक, सावकाश. हा, कडक, मस्त, व्हेरी गुड. सावकाश, कंट्रोल. हा, लवकर, सावकाश, कंट्रोल, कंट्रोल, कडक आहे, मस्त, व्हेरी गुड. आवाज बंद. पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. सावकाश, हळूहळू कंट्रोल. हा, थोडं कंट्रोल, थोडं सावकाश. हा, सावकाश. हा, कडक, मस्त, व्हेरी गुड. हो, दहा मिनिटं. हो, हे ऐका ना, मला थोडं
बोलतो माझ्याकडे घेऊन जा.
करूया.
परत करायचं, परत करायचं.
बस झालं, एकावरती एकावरती समाधान आहे.
सर, सरांनी मी कुठे महाराष्ट्राचा पुरस्कार मिळाला कबड्डीचा, तेव्हा मुलींना नॉनव्हेज दिले होते. भाकरींची ऑर्डर कोपरी गावात दिली होती आणि मी स्वतः बनवली. पण आजारी पडली होती, वाचली.
कडक हा राहिलं डाऊन करायचे नंतर सावकाश,
चला. हो, दोन दिवस आयसीयू मध्ये होती आणि चार दिवस बाहेर होती, पण आता तब्येत आहे व्यवस्थित.
थोडं कंट्रोल. हा सावकाश, कडक कडक मस्त, व्हेरी गुड. हा सावकाश कंट्रोल, व्हेरी गुड, मस्त कडक आहे. सावकाश कंट्रोल, कडक बेकी कडक, चौकी कडक आहे, व्हेरी गुड, मस्त सावकाश. हा कडक, व्हेरी गुड, मस्त कंट्रोल, सावकाश, व्हेरी गुड. हा मस्त कडक, व्हेरी गुड, मस्त सावकाश. दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक शून्य. सावकाश कंट्रोल थोडा, हा थोडं कंट्रोल, सावकाश, थोडं कंट्रोल, हा सावकाश, हळू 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 कंट्रोल थोडं. गेलं लोड कमी झालं, सावकाश, हळू लोड कमी, सावकाश सावकाश सावकाश, ते तिथं पाहिजे.
ह्या दोन मधल्या त्यांची निवड झाली ना मागाशी. ही मयुरी शिंदे आणि ती प्रणाली मोरे.
पाय फिरव, पाय फिरव,
कुठे नाही, सहा सात लावतात.
चिखल आहे ना त्याच्यामुळे पाय
हा,
तिघांचे पण असतात, चौघांचे पण असतात, दोघांचेही असतात. ते भरपूर.
एकावर एक.
हा, एकावर एक असतं. नाही, शिडी नाही.
शिडी नाही लावत.
ते दोघे दोघे पण लावतात, तिघे जण लावतात, चौघे पण असतात, चार वर चार, चार वर चार असे पण चालतात.
शेवटी वर्षभर प्रॅक्टिस असते.
हा, दोन वर्ष, दोन वर्षातून एकदा असतात त्यांची कॉम्पिटिशन.
कॉम्पिटिशन असतं ते त्यासाठी प्रॅक्टिस.
हा, हा, त्यांची मोठी संस्था आहे.
आणि मी बघितलं होतं एका ठिकाणी त्यांनी डोक्यावर अं, पाणी वगैरे लावतात.
हा,
ही घेते ना आईच्या भाच्याला डोक्यावरती.
सेम वजनाचे लोक. म्हणजे मी बघितलं होतं, ती महिला होती, तिने पुरुषाला घेतलं होतं.
घेतात घेतात करतात
तिकडे घेतात घेतात.
करतात तसं करतात. कारण की वर्ष दोन वर्ष प्रॅक्टिस चालू राहते ना, घेतात ते.
त्यांचं काय आहार पण तसाच असतो ना प्रत्येक नॉनव्हेज.
तिकडे जेवण सांग त्यांना काय असतं.
फक्त ब्रेड, बटर आणि उकडलेला मच्छी आणि चिकन वगैरे.
यांची पूर्ण हालत झाली होती.
त्यामध्ये आपल्यासारखे मसाले वगैरे काही नसतात, मीठ पण नसतं.
डाएट झालं, त्यांचा डाएट आहे तो.
हा.
त्यांच्याकडे ब्रेड चांगला आहे आणि पास्ता त्यांच्याकडे फेमस आहे. तेच जेवण, बाकी काही नाही जेवण. डाळ भात भाजी काही नाही. आम्ही इकडून घेऊन गेलेलो, तेच आम्ही हे कर गरम करून खाल्लं. फेरीवाला इथून मिळतं ना, ते तेच गरम करून. तिकडे त्या लोकांनी खूप चांगली काळजी घेतली. सगळं व्यवस्थित गाडी आणायला सोडायला गेलो तर भरपूर होतं, लांब लांब होतं आम्हाला सोडायची आणायला. भरपूर काळजी घेतली. आता ते आले तिकडे मुंबईला.
प्रोसाठी आले होते. त्यावेळेस पण आले. दहीहंडीच्या दिवशी पण असतात.
स्टेटसला वगैरे ठेवत असतात. बरेच जण येतात, त्यांना आपल्या मंडळाचं तेवढं नाव झालेलं आहे. त्यांनी सुद्धा स्वप्नीलने आपली शूटिंग वगैरे केलेली आहे. आपण मंडळाच्या वतीने त्यांचा इथे सत्कार करूया. चांगला शूटिंग केलेली आहे.
आम्ही छान खूप फ्रेंड आहे. हे आमचा बेस आहे. तू विचारू शकतो त्यांना कसं वाटतं बेसला, किती प्रेशर येतं, तुम्ही कसे उभे राहता.
प्रेशर येतं तरी पण कंट्रोल करतो, कारण कंट्रोल करणं भाग आहे. जर खाली कंट्रोल नाही केलं तर वरच्या बेस चढू शकणार नाही, त्यामुळे कंट्रोल करावाच लागतो.
ही आमची चौकी, तिचं नाव प्रतीक्षा आहे. ही गेले दोन ते तीन वर्ष चौकीत असते. कसं वाटतं तुला चौकीत राहून? मस्त वाटतं, खूप चांगलं पण वाटतं की आमच्यावर उभे असतात खूप सारे जण. हा आमचा एक्का आहे, आमचा खांब आहे, एकदम स्ट्रॉंग आहे. आणि गेल्या वर्षीच तिने स्पेनला आपलं शिवतेज कडून रिप्रेझेंट केलेलं. तिला आपण एक्सपिरियन्स विचारू. कसं वाटतं तुला प्रणाली?
माझं नाव प्रणाली मोरे. मी अ, गेले तेरा वर्ष या पथकात आहे. एवढा लांबचा प्रवास कधी केला नव्हता, तो पण हंडीचा. तर अ, पहिल्यांदा आम्हाला तिकडे स्पेनला जायला मिळालं, तिकडचा अनुभव घेता आला. तिकडचे वेगळी पद्धत आहे स्पेनला थर लावायची आणि आपली वेगळी पद्धत आहे. त्यांची वर्ष वर्षभर प्रॅक्टिस चालू असते, दोन वर्ष त्यांची प्रॅक्टिस चालू असते. आपण फक्त दोन ते अडीच महिने प्रॅक्टिस करतो आणि तरी आपण चांगले थर लावतो. पण ते लोक वर्षानुवर्ष प्रॅक्टिस करत राहतात, ते आपल्यापेक्षा खूप पुढे आहेत आणि आपण पण ते तिथपर्यंत जावं मला असं वाटतं. तिथे डिसिप्लिन खूप आहे, आपल्याकडे तेवढं डिसिप्लिन नाही आणि त्याच्यावरती काम करावं आपल्या इंडियाने असं मला वाटतं.
आणि काय एक्सपिरियन्स आहे तुझा जेव्हा तू आपल्या क्लबमध्ये, जो एकच मी आता गेले सात आठ वर्ष या क्लबमध्ये, तर त्याच्या आधीपासून तू खांब मारतेस आणि तुझ्यावरचे चेंज होत आहेत, तर तुझा एक्सपिरियन्स काय आहे? तुला किती वेट येतं आणि तू कसं कंट्रोल करतेस?
काय वजन घ्यायची सवय झाली गेले दहा वर्ष. जरी एक महिना प्रॅक्टिस केली तरी पण त्या ठिकाणी मी ते मॅनेज करू शकेल. पण व- अजून वरती चेंजेस होणं ह्याच्यामध्ये मला खूप मोठं हे आहे की एक वजनच वाढतं मला त्यावरती, पण कंट्रोलच करणं आपल्याला थर लावायचं, थरासाठी आपल्याला करावं लागणार, टीमसाठी करावं लागणार आणि मी ते करेन, पुढेही करेन. आणि मला असं वाटतं की माझ्या जागेवर पण कोणीतरी यावं आणि ही जागा माझी घ्यावी आणि त्यांनीही करून दाखवावं, हे मला असं वाटतं.
Thank you.
Thank you.
एक ही बेस्ट आहे आणि ही आमची टॉपर आहे. हिनी आताच आमच्या शिवतेज क्रीडा मंडळाला रिप्रेझेंट केलं आहे स्पेनमध्ये. सो तू तिला एक्सपिरियन्स विचारू शकतो. हा आमचा एकदम टॉपरचा एक्का आहे आणि हा आमचा बेस एकदम स्ट्रॉंग. यांच्याशिवाय आमचे थर लागू शकत नाही. आम्ही ह्यांच्या कॉन्फिडन्सवर वरती मुली पाठवतो आणि मी मधली आहे. सो ही खूप लांबून येते, परळवरून येते. काय एक्सपिरियन्स आहे तुझा आणि कशी घरी म्हणजे कसं लेट झालं तर काय मॅनेज करतेस तू
यस, नमस्कार, मी कीर्ती विलास चाळके, शिवतेज क्रीडा मंडळाचे एक खेळाडू. अ, मला सांगायला खूप छान वाटतं की या मंडळात मी एक नऊ वर्ष झाले की या मंडळात येते आणि कोणत्याही तुम्ही एका मंडळात जेव्हा गोविंदा पथकात जाता तर त्या मंडळाशी एक नाळ जोडली जाते. म्हणजे एक अ, तुम्ही बोलाल की एक आपण दरवर्षी काय नवीन करतोय किंवा जसं ह्या वर्षी आमचा सातारांचा मानस आहे, तर ती एक इच्छाशक्ती आहे जी तुम्हाला त्या लोकेशन पर्यंत आणते. तर मी बोलेन की ते येण्यासाठी आपल्या आमच्या डोक्यात हेच असतं जॉबवरनं जेव्हा निघतो की आज प्रॅक्टिस करायची की आज आपल्याला आपल्यामध्ये काय वर्कआउट करायचंय. तर मी एवढंच बोलेन की नक्कीच हे अपडाऊन जरी ट्रॅव्हलिंग असते, आमचा हाच ह्या वर्षीचा मानस आहे की कशा आपले थर लावून व्यवस्थित उतरते.
आणि मुलींना काय मोटिवेट करते?
येस, मुलींना मी एवढंच सांगेन की थर किती लावा, पाच सहा सात ज्या आपण लावतो ते की- पहिली गोष्ट आपण कधी- कशी उतरवू, फक्त थर लावणं महत्वाचं नाहीये आणि थर लागण्याची सहा लावा सात लावा, प्रॅक्टिस ही खूप महत्वाची आहे. मेहनत करा तर ती नक्कीच ती गोष्ट तुम्ही पूर्ण करू शकता. एवढंच सांगेन मी. Thank you so much.
Thank you. धन्यवाद. ही मयुरी आहे, ही आमचं टॉपर आहे. तिने आता स्वतःचा एक्सपिरियन्स सांगेल. गेले चार ते पाच वर्ष त्याच्या आधीपासून ती टॉपरला आहे, ती एक्का उचलते. सो तू तिला विचारू शकतोस, कसं वाटतं मयुरी तुला वरती एक्का उचलताना?
मला खूप छान वाटतं.
बाजूची म्हणजे एवढे क्राऊड असते तरी पण तू एकदम स्टेबिलिटीनी वरचीला उठवतेस आणि काय म्हणजे पुढे मागे सपोर्ट नसतानाही.
आता ते आता कसं आता कसं ते प्रॅक्टिस करून करून इतकी सवय झाली की ते आता उभं राहिलं तरी पण काही वाटत नाहीये तिला घ्यायला वगैरे. आणि अं, लक्ष समोर असतं, बाजूला कोण आहे काय त्याचं काहीच नाही नसतं मला. पण मला फक्त एवढंच आहे की मला वरचीला व्यवस्थित उप- उचलायची आहे आणि खालचीला काही त्रास झाला नाही पाहिजे, त्या ह्याच्यावरती मी व्यवस्थित बघते.
We are very proud to, म्हणजे तू आम्हाला रिप्रेझेंट केलंस, आपल्या शिवतेचं नाव मोठं केलंस, तो त्याबद्दल thank you. Thank you. ही आमची टॉपर आहे, हिला विचारू शकतो तू हिला कसं वाटतं? कसं वाटतं दीदी तुला वरती जाऊन?
चांगलं वाटतं. मी इथून येते आणि मला खूप आवडतं आणि भीती पण नाही वाटत.
किती वर्ष झाले साधारण तुला?
मला चौदा झाले वर्ष मला.
ओके. आणि आमचे सर आहेत, सर तुला सांगतील की मंडळ कधी स्थापन झालं आणि कसं आम्ही ग्राफ आमचा वाढवला, सहा थरापर्यंत आमचा प्रवास कसा होता आणि कसं त्यांनी मुलींना मॅनेज केलं आणि कसं उभं करतात, त्यांचा एक्सपिरियन्स सर सांग.
एकोणीसशे सत्त्याण्णव साली आपण या मंडळाची स्थापना केली. अनेक कबड्डीपटू कोपरीतले एकत्र येऊन या मंडळाची स्थापना केली, फक्त कबड्डी या खेळासाठी. परंतु नंतर धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जेव्हा हंडी हंडीला ग्लोबल दिलं या वेगळे, आणि मग तेव्हापासून एक हंडी संचारली गेली सगळ्यांच्या अंगात आणि महिलाही तिथे जाऊन द- दहीहंडीला प- थर लावत होते. त्या अनुषंगाने दोन हजार पाचला आम्ही या पथकाचं आयोजन केलं आणि सुरुवातीला चार थर लावून हळूहळू साडेचार, पाच, पाचच्या नंतर सहा, सहा थरपर्यंत आम्ही व्यवस्थित चढून उतरतो. यंदाचं एकविसावं वर्ष आहे. व्यवस्थित चढून मुली चढतात, वरती परत उतरतात, कुठेही ॲक्सिडेंट होऊन देत नाही, कारण तेवढी मेहनत आणि तेवढं अ, दरारा आपल्या ह्या शिवतेज मंडळावरती असतो. अनेक मंडळ आहेत त्या त्यावेळी आम्ही जातो तिकडे हंडी फोडायला, तेव्हा आमचे थर बघून ते स्वतः टाळ्या वाजवतात की शिवतेजसारखे क शिवतेजसारखे कडक थर कुठे लागत नाही.
आणि सर, आपण जेव्हा मुलींना एकत्र घेऊन येतो हंडीच्या दिवशी, भरपूर जणांना अशा क्वेरीज आहेत की आपण जेव्हा आपल्या जो म्हणजे एखाद्या दुखापत झाली तर आपल्याकडे फर्स्ट एड किट असतं का किंवा काय किंवा काय?
हो, आपण त्यांचा इन्शुरन्स काढतो. इन्शुरन्सच्या म्हणजे आता सरकारने आपल्याला मोफत इन्शुरन्स करून दिलेला आहे, पण त्या अगोदर सुद्धा मंडळ आपण आपले स्वतःचा इन्शुरन्स काढत होतो. फर्स्ट एड किट असते आपल्याबरोबर आणि ज्या ज्या ठिकाणी दहीहंडीला जातो तिथे आपल्याला ॲम्ब्युलन्स वगैरे सगळं उपलब्धता असते. म्हणजे असं काही नसतं, कारण हा शेवटी अधांतरी खेळ आहे की आपण किती मेह आवाज दिला की बाबा चढून उतरतायत, पण तो शेवटी अधांतरी खेळ आहे, कधी काय होईल सांगता येत नाही. पण सेफ्टीसाठी आम्ही जेवढी काळजी घेता येईल तेवढी आम्ही घेत असतो.
आणि आमच्याकडे भरपूर खूप लांबून लांबून मुली येतात आणि आम्ही त्यांना भरपूर सेफली घरापर्यंत पाठवतो. सर पर्सनली विचारतात मुलींना ग्रुपवर मेसेज करून की मुली घरी पोहोचल्या की नाही. सो ज्यांना ज्यांना आमचं मंडळ जॉईन करायचं आहे त्यांनी डिरेक्ट प्रवीण सरांशी संपर्क साधावा, शिवतेज क्रीडा मंडळ. आणि मी खाली लिंकमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईन. ज्यांना ज्यांना कबड्डीसाठी पण जॉईन करायचं असेल त्यांनी सरांशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करावा. Thank you. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
धन्यवाद. ओके.
तर मग मित्रांनो, आता आपण पाहिला Shivtej Mahila Govinda Pathak कोपरी ठाणे यांचा सराव, कसे ते प्रॅक्टिस करतात, कसे त्यांचे आधी स्टार्टिंग होती, पाया पडल्यापासून ते वॉर्मअप करण्यापर्यंत सगळं तुम्हाला सगळं दाखवलं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला असेल ते कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.